हो गार फिर भी लोग दम गए. पुष्पान चोरला चंदन आज आहे वाटतं. उड़ाएंगे मुझे. पाठवले वरच्या त्यामुळे डेंजर होणार आहे पुढचा आता प्रवास. अब हालत बद से बदतर होती. आणि आपण गौरीकुंड इथं आलेलो आहे. आपला ॲक्च्युअल ट्रेक चालू होणार आहे ना आपला. बघू कसं हवेत. तीस रुपयाला काठी पण मिळते आणि रिटर्नसाठी दहा रुपये परत आपण रिटर्न करू शकतो. तर काठी मस्त आहे, कारण का आपल्याला एवढं लांब जायचं आहे तर काठी इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. तर आपण एक काठी घेतोय सगळ्यांसाठी. पण एक काठी घेतली आहे, पृथ्वी शॉने पण एक काठी घेतल्या. आता जोश वाढलाय पोरांचा. ट्रेक चालू झालाय. हाऊस the जोश गाईज? होय जोश वाले. आता जोश गेला तर अजून आपल्याला चालायला. अभी तो शुरुआत है.
अभी शुरुआत भी नहीं हुई है रे.
अभी शुरुआत भी नहीं हुई है, फिर भी लोग दम गए हमारे. दम गए लोग, दम गए. पुष्पान चोरला चंदन आज आहे वाटतं. ऑफिशियल ट्रेक इथून चालू झालेला आहे. संध्याकाळचा ट्रेक मे बी भरपूर लोक नसतील, कारण का जास्त जाणार दिसत नाहीत आपल्याला. थोडीफार लोक दिसतात आपल्याला. तरी पण संध्याकाळचा ट्रेक बरा पडेल, कारण का दिवसाचं ऊन ते लागते, तर एवढं नऊ तासाचा ट्रेक करायचा. त्यामुळे आम्ही संध्याकाळचा ट्रेक प्रेफर केला, कारण का आधी प्लॅन आमचा वेगळा होता, परंतु सकाळी दुपारी आम्ही लवकर इथं आलो सोनप्रयागला, त्यामुळे आम्ही आपलं प्लॅनिंग चालू केलं. घोड्यांची सवारी असते पण येतं, घोड्यावरून पण येतात, परत माणसांना असे असं पण येतात.
ट्रॅक्टरवर नेतात बरं का डायरेक्ट केदारनाथला.
चार लोगन कोण आहे? अभि अभि तुम्हाला घेऊन गेला असता तो आता घोडा. हे डेंजर आहे बाबा, बहुत डेंजर है. चलो चलो गाइस, कम ऑन, अभी तो शुरुआत है. चलो चलो, बहुत आगे तक जाना है हमें, अभी तो शुरुआत है. ट्रेक चालू करून जवळजवळ पाऊण तास झालाय. आम्ही जस्ट चारला चालू केले ट्रेक आपण, पावणे पाच वाजले आता.
चालू केली का रे?
आणि आपण फक्त साधारण अर्धा किलोमीटर जायला असेल का आपण, का नाही अजून?
हा भाई,
अर्धा किलोमीटर आलो असेल आपण. बघू आता वाजलेत पावणे पाच, पूर्ण अंधार झालाय, पावसाचं पण वातावरण झालंय, बघू शकता तुम्ही. तर केदारनाथबद्दल जरा सांगतो. तर केदारनाथची उंची समुद्र सपाटीपासून जवळपास साडेतीन हजार मीटर आहे. आणि आपण जिथं आता उतरलो ते सेम सोनप्रयाग, त्याची उंची तीनशे पंच्याहत्तर मीटर काहीतरी आहे. म्हणजे जवळपास आपल्याला तीन हजार मीटर वरती जायचं आहे, म्हणजे जवळपास तीन किलोमीटर उंच आपल्याला जायचं आहे. तर बघू आता आपला प्रवास कसा होतोय. घोडा आडवे येतात, मगाशी मला उडवला असतं जरा त्यांनी. पडतोय ना, लोकांना भीती वाटत नाही का ह्याच्यावरून जायला घोड्यावरनं? कारण का लय डेंजर, ते लय फास्ट जातात ते खाली, लय डेंजर आहे.
बसलं की दम लागणार. बसलं की दम लागणार जास्त.
चालत गेलेलं कधी पण बरं वाटते.
बघू शकताय वातावरण एकदम असं.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर आता केदारनाथ इथून ना बरोबर साडे पंधरा किलोमीटर आहे, बघू शकताय. आता वाजलेत बरोबर पाच. पाऊस पण जोरात चालू झालाय आता, तर आम्हाला रेनकोट घालायला लागणार. पृथ्वीराज आणि मी पुढे आलोय, बाकीचे आमचे पाच मेंबर मागे. म्हणलं आम्ही जास्तीत जास्त डिस्टन्स कव्हर करूया म्हणले. धबधबा बघा धबधबा. चार्जिंग पण संपले मोबाईलचं, चार्जिंग करतो. पाऊस एकदम बारीक आहे खरं, बारीक बारीक पाऊस लय आपल्याला हे करू शकतो. थोडंसं रेनकोट घालून कव्हर करतो. तुला काही अंदाज नव्हता तरी पण पाऊस आलाय. जरा वेदर अनप्रेडिक्टेबल आहे, कधी पण पाऊस येऊ शकतो. त्यासाठी रेनकोट तर तुमच्याकडे जरूर ठेवा. इथे शंभर शंभर रुपयाला रेनकोट पण मिळतात, ते रेनकोट घेऊ शकता तुम्ही. आम्ही आज घरून घरातूनच रेनकोट घेऊन आलेलो, तर थोडं रेनकोट घालतो आम्ही आता. तर आपण रेनकोट वेअर केलेला आहे. पाऊसची पण इंटेन्सिटी वाढली आता. रेनकोट असलं जरा बरं पडतं आपल्याला. बॅगला पण रेन कवर आहे आपल्या, टेन्शन नाही. सगळ्यांनी आपापले रेनकोट घातलेत, काही प्रॉब्लेम नाही. चला एन्जॉय the view. पावसाची इंटेन्सिटी लयच वाढलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांची कवर बॅग बिक सगळं कवर करून पॅक करायला. आता वाजलेत साडेपाच वाजले साधारण. अजून आपल्याला पंधरा किलोमीटर डिस्टन्स कवर करायचं आहे आपल्याला अजून. कमॉन, चलो चलो. आता कडावर जायचं तोपर्यंत हे असाच रोड असणार आहे. लय अडचणीचा रोड आहे, थकवतोय लय रोड. वर जायला तसं ऑक्सिजन लेवल पण थोडी कमी होईल. मग एक माणूस भेटलेला आपल्याला, तो म्हणला की त्याला साधारण एक बारा तास लागले चढायला. तर आम्ही चालू केले साडेचारच्या आसपास. सकाळी पहाटे आम्ही साडेचारला पोहोचेल नाही. आत्ता वाजले फक्त सहा. अजून जवळपास आपल्याला दहा तास चालायचं आहे. असाच कंटिन्यू रोड असणार आहे. पाणी बिणी घेतले आम्ही खायला, मध्ये एनर्जी बिनर्जीसाठी एनर्जी बार, चिक्की गुडदान ते नाही आपल्याकडे. तर भेटू पुढंच जरा अंधारपट झालाय, पुढं जे आपल्याला दिसेल व्ह्यू तेवढा कॅप्चर करू मेन मेन. बाकी आपण सगळं सकाळीच उद्या बघू. चलो व्ह्यू जरा बघा, पूर्ण ट्रेकमध्ये जरा असाच व्ह्यू आपल्याला टोटल असणार आहे. जंगलाचा भाग मे बी पुढे जरा नंतर कमी होईल, त्यानंतर आपल्याला मेन पहाडच लागतील सगळे, तर ते संध्याकाळी काही दाखवता येणार नाहीत. तो भाग आपण येताना कॅप्चर करू.
नाईटला ट्रेक करतोय आम्ही, तरी पण पब्लिक भरपूर आहे इथं. नाईट ट्रेकसाठी पण येणारे पब्लिक जास्त आहे, जाणार जरा कमी आहे. आम्ही दोन दोन स्प्लिट झालो थोडंफार. दोघं तिघं पुढे गेलेत, दोघं आम्ही मध्ये आहे, दोघं परत मागायत आमचे. दोन तासच ट्रेक केला आता, तरी दोन दोन अडीच किलोमीटर आलोय आम्ही. आपण शॉर्ट ब्रेक घेतलाय, जरा आपण चणा खाऊया, जरा प्रोटीन घेऊया आपण, मग जरा पुढं आपण फास्ट फास्ट चालेल. अजून आपल्याला लय जायचं आहे, चौदा किलोमीटर आहे. आता आपण चणा खाल्लेला आहे, जरा एनर्जी आल्या आणि एक आता लाईट पण गेली आहे. संध्याकाळचा ट्रेक आहे, तर मी माझ्याबरोबर टॉर्च घेऊन आलोय, त्याचा लय उपयोग होतोय टॉर्चचा. आता हे थंडी पण वाढल्या, त्यामुळे सगळे पॅक झाले, जॅकेट बिकेट घालून. ओए ओए, बीच में क्या गया, ठीक है, ऐसा होएगा, बीच बीच में कुछ तो आएगा. चला आता पॅक झाले मस्त पैकी, आता चालाय मोकळं. चलो, पृथ्वीराज तर फुल पॅक झालाय, टोपडं बिपडं घालून त्याच्यावरती आणि जॅकेट सुट्टी नॉट आहे. तर चलो, आता ऍक्च्युअली जरा नाईट ट्रेक वाटायलाय, काटे काटे पाय झाले. अरे ये तो उड़ाएंगे मुझे, हंड्रेड परसेंट हंड्रेड परसेंट उड़ाएंगे. अब फील आ रहा है नाइट ट्रैक का एक्चुअल फील. पीछे से नहीं आ रही ना, ठीक है चलो जल्दी के चलो, टॉर्च के बॅटरी खत्म हो सकती है. चलो चलो चलो. आत्ता जरा घसरून पडलो असतो मी, तर जरा काळजी घ्या तुम्ही, कारण की आत्ताच पाऊस पडून गेलाय, तर पाय ठेवताना जरा व्यवस्थित पाय ठेवा. हा बोला की.
चल की भावा, अरे हे तर अटक नाही.
संध्याकाळी सात वाजलेत, तर सुद्धा अजून घोड्यांची सवारी चालू आहे. अजून वरून येणारे खाली जास्त आहेत, खालून जाणारे जरा कमी आहेत. अजून आम्ही अडीच किलोमीटर झालो असेल मोस्टली. अजून आम्हाला लय टप्पा गाठायचा आहे. झुंड आ गया अभी, झुंड झुंड आ गया. आता जे आपले घोडे येतात ना वाटत, त्यामुळे काय असं पझल आठवलं की आपण पझल मध्ये असं कसं चुकवतो, इकडनं गाड्या तरी चुकवतो, असं घोडा येतात ना तसं ते चुकवायची वेळ आली आता आपल्या. <laughs> हे डेंजर काम आहे. अरे पझल घोडं चुकवा चुकवल रे, अरे त्याने चुकवलं आता आपल्याला. अभी तेरह किलोमीटर बाकी है और ये पाथ आप देख सकते हो, घोड़ों की लाइन लगी है इधर. हे डेंजर काम आहे. आता एवढं फक्त अडीच किलोमीटर आलोय आम्ही, जवळपास आम्हाला तीन तास झाले. वर अशी लाईट आहे आपल्याला, त्यामुळे काय असा प्रॉब्लेम नाही, पूर्ण नाईट ट्रेक करू शकतोय आपण, काही विषय होत नाही. फक्त मध्ये जरा घोडं घोडं लय त्रास देत आहे, डेंजर काम. हर महादेव.
घेतलं की जरा एनर्जी आली आता. घेतलाय आम्ही, कारण का पाय दुखत नाही आमचं, खरं पाठीवले वज आहे त्यामुळे हे दुखाले. जर मसलवर आपल्याला वात येईल इथं, त्यामुळे जरा ब्रेक घेऊया म्हणलं. लय वाईट दुखते, जेवढं वजन कमी घेऊन येता येईल तेवढं घेऊन घेतलेलं बरं. तर अजून बारा किलोमीटर राहिले आपले, बारा किलोमीटर राहिले अजून. आता तीन किलोमीटर आले, तीन तास चालू चाललोय, तीन तास झाले. लय डेंजर काम झाले. तर आता थोडा आम्ही ब्रेक घेतला एनर्जीसाठी, टी ब्रेक घेतलाय. आमची गँग सगळे बसलेले इथे. गाईज कसं वाटतंय? होय कसं वाटतंय? येऊ
टकाटक.
टकाटक. ओके, आपण एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे. आता साधारण नऊ वाजलेत, तर इथून पुढे आपली दुकानं बंद होतील, मग खायला काय मिळणार नाही. तर आपण इथं मॅगी घ्यायचं ठरलंय आपलं. पाच मॅगीचं प्लॅनिंग आहे. आणि कोण काय खाणार आहे काय? पाच मसाले मॅगी. त्यानंतर आपल्याला अजून साधारण किती सहा सात तास तरी चालायला लागणार आहे, वाट लागणार आहे वाट. जर मध्ये काय वाटलं
चार तास आहे फक्त.
मध्ये काय वाटलं तर मस्तपैकी आराम करू एक दोन तास, चालतंय काय? तर आपली मसाला मॅगी आलेली आहे,
मला फक्त ते पोह्याचं टेन्शन आहे, पोह्यासारखे व्हायला.
जरा मसाले मॅगी खाऊन एनर्जी घेऊया जरा.
तुम्ही दोघं अर्धा अर्धे म्हटलं.
तर आपली मॅगी खाऊन झालेली आहे आता, एक मस्तपैकी अर्धा तासाचा आराम पण झालेला आहे.
आता असं झालंय ना, गाठी पण आहे ना सटकायला लागली आता.
तो आराम करून आता आता परत नॉनस्टॉप चालायला ठरवले.
माझं सकट आहे भाई.
आता बघूया आमचे मेंबर काय काय करतात. तर चला गाईज,
नॉनस्टॉप चालायचं ठरवलंय, सगळं घालून ठरवलंय.
चलो गाईज चलो.
आता कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
नाही होईल गरम थोड्याच वेळात. चला, तर साडेनऊ वाजले आणि रस्त्यावरची गर्दी पण आता कमी झाली आहे. बघू शकता तुम्ही आता घोडे बिडे सगळे आता बंद झाले पूर्णपणे. अजून चौदा किलोमीटर बाकी आहे. रात्रीचे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहेत आणि आपण फक्त आता अजून चौदा किलोमीटर राहिलेलं आहे आपले, म्हणजे आपण किती आलोय काय कळना झाले,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
नुसतं चालवले. ठीक आहे, तर रात्रीचं आहे त्यामुळे एवढं काय कळना झाले, आजूबाजूला काय दिसत नाही, त्यामुळे आपण निवांत चालले. बघू आता, आता बघूया पुढचं तेरा किलोमीटर काय बघूया, म्हणजे साधारण ॲव्हरेज स्पीड आपलं कळून जाईल आपल्याला. चेक करू आपण आता किती वेळ लागतोय. आता बरोबर नऊ पंचेचाळीस झाले. संध्याकाळी ट्रेक करताना जर कोणाला जर आधीमध्ये वाटलं की आराम करावा तर असे रूम्स पण इथं अवेलेबल आहेत. तो अडीचशे रुपये पर पर्सन वन नाईटचं देतात ते. त्यामुळे कोणाला काही वाटलंच ट्रेकिंग करताना की म्हणजे आराम करावा तर ते पर्याय ते यूज करू शकतात. चांगला ऑप्शन आहे तो एक.
तर आता आम्ही मग अशी मॅगी खाल्ली त्या ठिकाणाहून बऱ्यापैकी चारशे पाचशे मीटर आलं.
नाही पण मयूर लागा तुमच्यापेक्षा चार लागायचं तरी फिटनेस आपली
सध्या रोड एकदम प्लेन होता, त्यामुळे काय एवढं जाणवत नाही काय.
नाही, तुमच्या वजन जास्त असून चालतं.
पुढं पुढं आता एकच मित्र भेटलेला आमच्या एका टीममेटचा, तर त्याने सांगितलं पुढं जरा चढ आहे भरपूर.
जड आहे रे वजन आमचं, डबल आहे आपल्या दोघांचं सामान. आहे का बरोबर आहे, पण तरी तुमच्या बरोबरीने चालतोय.
ते सकाळी काल सकाळी लवकर गेले ते ते एक सात आठ तासात पोहोचलेत.
तुमच्या पुढे जाणार तुमच्या पुढे जाणार मी फिक्स, पण आता कसं तुमच्या सोबत चालायचं म्हणून चालतो.
ते जरा चालणारे होते त्यांच्यावर मेंबर, त्यामध्ये लवकर गेलेत. बघू आता आम्हाला किती वेळ लागतोय. मध्ये मध्ये काही पॅचेस असे आहेत की तिथं लाईट नाही, त्यामुळे जर तुम्ही संध्याकाळचा ट्रेक करणार असला तर शंभर टक्के तुमच्या बॅटरी घेऊन या, ते ब तुमचं बऱ्यापैकी काम होऊन जाईल बॅटरी असेल तर.
आता त्यांचे पार मनी पाठीचे निकालतात, पार मनी डिले होतील पाठीचे त्यांचे.
दहा वाजलेत आणि अजून आपलं आता श्री केदारनाथ दहा पॉईंट पाच किलोमीटर राहिलं आहे. बेस कॅम्प अजून नऊ किलोमीटरवर आहे. तर चलो
चलो चलो.
भावानो, पुढं बघा नुसता पाण्याचा वेग किती आहे बघा नुसता. दिवसा तरी कसं दिसत असेल, एकदम विषय हार्डच. ॲक्च्युली खाली दरी पण आहे इथं, तर आता आपल्याला ते व्ह्यू दिसत नाही. आपण नंतर रिटर्न येताना तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. तर आता तुम्ही बघू शकता किती प्रवाह आहे आणि आवाज पाण्याचा पण माझ्या आवाजापेक्षा जास्त येत असेल, कारण का मी आता दमलोय, माझा आवाज निघाला घशात नाही. तर तुम्ही पाण्याच्या आवाजाचा आता आस्वाद घ्या. इथून केदारनाथ आपल्याला साधारण एक साडेनऊ किलोमीटर आहे. त्याच्या इथे एक हेलिपॅड आहे. परत इथं आपल्याला थोडेफार कॉटेजेस पण मिळतात, तिथं आपण राहू शकतोय. तर आपल्याला अजून बेस कॅम्पला जायला लय लांब आहे आपलं. तर पूर्ण टोटल लाईट आहे, त्यामुळे काय इश्यू इश्यू ना काय, निवांत चिलमध्ये जाऊ शकतो आपण.
घोडा उचलायचा का? चेष्टा कर.
वर आल्यानंतर इथे एक मेन एक पॉईंट आहे. तर या पॉईंटला एक उजव्या साईडला जातोय तो नुसतं घोड्यासोटे आहे, घोडा खच्चर पदल मार्ग आहे इकडे, आणि इकडे आपला रेग्युलर पाय मार्ग आहे. तर या साईडनं आपण जायचं आहे. नाईट ट्रेकचा डिसिजन एकदम बेस्ट होता आमचा, कारण का गर्दी अजिबात नाही. आता बघू शकता पूर्ण रोड मोकळा आहे, त्यामुळे आम्ही निवांत इझिली जाऊ शकतो. तर सकाळी आला असतो तर आपलं घोडं खच्चर कंटिन्युअसली येतात मागणं, तर लय त्रास झाला असता आपला जायचा. हे आपलं निवांत झाले, चिल मे दिल. उद्या खर्च आता चार वाजल्यानंतर पाच वाजू देत, आज झोपायचं नाही आता, कंटिन्यू चालायचं आहे आपल्याला. काल पण झोप झालेली नाही, काल मी बाराला झोपून सकाळी आम्ही लवकर निघलेलो, दोन पाच वाजता बाहेर पडलेलो, त्यामुळे झोप गाडीतनं पण काही झोप झालीच नाही, कारण का रस्ता पूर्ण घाट होता, त्यामुळे झोपायचा काही संबंध झाला नाही. वातावरण एकदम गार आहे, खरं जाणवत नाही, कारण का कंटिन्युअसली चालतोय ना आम्ही, त्यामुळे वातावरण काही जरा पण जाणवत नाही. गारवा जरा चाललं की दम भरतोय. टोपी पण काढायची आता, घाम बघू शकता तुम्ही.
हे बसा दोन तीन मिनिटं बसा.
चला एक आता मी बऱ्यापैकी एक चारशे मीटर चालत आले, थोडासा एक आराम करतो एक पाच मिनिट. टीम मेंबर जमलेत आपले, खरं उत्साह आहे कारण का आपल्याला केदारनाथचं दर्शन घ्यायचं आहे, तर त्यामुळं शरीराने थकलेत खरं मनाने ते एकदम असे हे आहेत की आपल्याला वर जायचंच आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. पॅच बघा किती रिस्की पॅच आहे. मध्ये मध्ये आपल्याला असे बारीक फुल पण लागतात, एकदम बारीक. हे बघा कसं कसं आहे, डेंजर आहे, पडले डायरेक्ट खाली, अशी हार्ड आहे एकदम. चला या पुलावर आजूबाजूला बघू शकता इकडे पाणी, पाण्याचा प्रवाह पण लय जोरात आहे. जयपुराला असेल तेव्हा काय परिस्थिती झाली असेल विचार करू शकता तुम्ही. बघा इकडे पुलावरून आपल्याला क्रॉस करायचं आहे. तिथून वरती तुम्ही बघू शकताय लय असं तिरकं म्हणजे खडी चढाई आहे पुढं, जशी जशी लाईट दिसते ना तशी तशी चढाई आहे पुढं.
जरा पूल क्रॉस करून जरा बसू दहा पंधरा वीस मिनिटं, जरा दम काढू आणि मग लावू. पाच पाच पंधरा मिनिटं मला जरा त्रास व्हायला लागला.
पाण्याचा आवाजाचा फील घ्या. हा पूल आहे, लोखंडी पूल आहे. चंद्र पण मस्त आलाय, व्ह्यू एकदम खतरनाक आहे. असा कडक पूल आहे, जसं चालतोय तसा पूल असा डुलतोय. मला लवकर जाया बाबा, काय सांगता येत नाही काय होईल काय. ओके, लोखंडी पूल आपण जर क्रॉस केल्यानंतर ना त्यानंतर डायरेक्ट पूर्ण सगळा चढच आहे.
त्यांच्या पहिलं लुक
आतापर्यंत आतापर्यंत आपण जो आलो होतो थोडा चढ उतार चढ उतार होता, तिथून पुढे सगळा टोटल चढच आहे. आता तिथपर्यंत लाईट दिसतं तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. बोला इथं काय रात्रीचं काय दिसत नाही आपल्याला एक्झॅक्ट. राहिलेला नऊ किलोमीटरचा ट्रेक आपला असंच आहे, खडी चढाई आहे पूर्णपणे, कारण का नऊ किलोमीटर राहिला अजून. आता ऍक्च्युली आपण सहा सात सात आठ किलोमीटर आलो असेल, तो प्लेन वर खाली वर खाली होतो, तरी पण आपल्याला जवळपास पाच साडेपाच तास लागले. हे कव्हर करायला मे बी सहा तास लागू शकतात आपल्याला. बघू, let see. View नाईटचा एवढा क्लिअर नाही, पर फील the sound. आताचा पॅच होता तो खरा पॅच होता बघा. दम लय लागलाय आता, मेंबर पण आमचे जरा दमले आता. Let's see आता कसं काय काय बघूया पुढचं नियोजन आपलं. नाही मग ते होऊन जाईल व्यवस्थित, कारण का वातावरण पण एकदम निवांत आहे, ऊन नाही काय नाही, थंडी पण जास्त वाजत नाही, त्यामुळे चिलमन चाललोय आपण. लोक पण नाहीत, गर्दी नाही, काय नाही. तर मला तर वाटतं जे आहे तुम्ही केदारनाथ येत असाल तर संध्याकाळचा ट्रेक प्रेफर करा, ते एक दिवस थांबा पाहिजे तर.
आपण जवळपास अर्धा पाऊण तास चाललो असेल आणि ज्या फक्त आपण अर्धा किलोमीटर आलोय. अजून केदारनाथ आपल्याला आठ पॉईंट पाच किलोमीटर आहे. और कितना टाइम लगेगा पता नहीं. सोना नहीं है, डायरेक्ट ऊपर जाना है हमें. आमचा निम्मा ट्रेक कंप्लीट झालाय. आता एक आम्ही पॉवर नॅप घेतोय. आता मस्त चिलमध्ये आमचे टीम मेंबर खाली आहेत. एक पॉवर नॅप घेतो. आठ पॉईंट पाच किलोमीटर आहे अजून. झोपा तुम्ही या टायमाला झोपला असेल, आम्ही अजून चालतोय. पावणे बारा वाजले. तर रात्रीचे बारा वाजलेत, अजून आपल्याला आठ किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर करायचा आहे. थंडी पण वाढलेली आहे आता, वर टेम्परेचर एकदम कमी असणार आहे.
तू घाल का मोजे?
थंडी आता जाणवली आता हात असे आपले असे येतात. तुला हात मोजे घातले. अजून पुढं काय गेल्यावर थंडी भरपूर असणार आहे. बघू आता कसं कसं होतंय. आपल्याला मे बी अजून थर्मल आम्ही घातलेले नाहीत, थर्मल मे बी घालायला लागू शकतात आपल्याला. तर रात्रीचे वाजलेत पावणे एक आणि शरीरात आपले हळूहळू जरा हे दाखवाले, शरीर थोडं साथ देणं झालं आता, कारण का काल झोपच झाली नव्हती आपली. चारच तास झोपलोय. परत खायला पण काय जास्त नव्हतं, आलू पराठा मॅगी हेच खातोय आपण. त्यामुळे जरा आता शरीर जरा थकले आपलं. तरी बघूया जोपर्यंत चालतोय थोडं थोडं आराम करत आपण चालत राहू. जर येणार असला रात्रीचा ट्रेक तर आदल्या दिवशी मे बी तुम्ही प्रॉपर झोप घ्या. प्रॉपर झोप घेतली तर काय वाटणार नाही, की निवांतमध्ये तुम्ही ट्रेक करू शकताय. रात्रीच्या एकचा पॉवर नॅप. पण काही ठिकाणी असं दरड कोसळले बघा, मोठे मोठे दगड पण बघा इथे भरपूर डेंजर दिसाले. असं अजून आम्हाला चार किलोमीटर जायचं आहे, साडे चार साडेचार किलोमीटर.
आपल्याला केदारनाथ सात किलोमीटर, म्हणजे आपण पाच किलोमीटर
रात्रीचे वाजलेत आता दोन दोन सव्वा दोन वाजलेत. अजून चार किलोमीटरला आम्हाला कमीत कमी तीन तास तर लागतीलच. तर थंडी एकदम अशी वाढलेली आहे आता. मी केदारनाथवर आता आम्ही टेम्परेचर चेक केलं तर मायनस पाच डिग्री दाखवते. तर आम्ही साधारण एक पाच किलोमीटर अंतरावर आहे. इथलं टेम्परेचर एक्झॅक्ट दाखवत नाही, तरी मला वाटते पाच सहा डिग्री टेम्परेचर असेलच इथलं, कारण गार वारा सुटलाय, सगळं पॅक झालं तरी पण थंडी वाजायला. आमची गँग बघा सगळी पॅक झाल्या.
नाही नाही, अजून जोश आहे, जोश आहे, पॅक नाही अजून.
जोश अजून आहे, कारण का झोप झाली नाही तरी पण यस, कारण का आपल्याला केदारनाथ दर्शन घ्यायचं आहे, त्यामुळं पोरांच्यात उत्साह आहे अजून.
फक्त उठत बसत जातोय, पण जोश आहे. बरंच होईल वाटतं.
प्रत्येक वेळी एकतरी डॉगेश भाई आपल्याला असतोय सोबतीला. मागच्या आपल्या मुरुड ज्यावेळी आपण बीचला गेलो त्यावेळी पण आपल्याबरोबर एक होता डॉगेश भाई. डॉगेश भाई आपली साथ नाही सोडत. भाई लोक, अजून आपल्याला साडेचार किलोमीटर जायचं आहे बेस कॅम्पपर्यंत. थंडी तर असली वाढाल्या, हालत बेकार झाल्या. पृथ्वीराजला पण थोडासा जरा त्रास व्हायला आता. दोन दिवस झोप झाली नसल्यामुळे थोडा जरा त्रास व्हायला त्याला पण पित्ताचा. थंडी जर आता जाणवाले. आता परत यांचं खेचत चालू झाले बघा. अजून दोन अडीच वाजले तरी पण यांचं परत चालू झाले.
बोल बोलो.
साडेचार किलोमीटर आहे, चार किलोमीटर आहे, चार किलोमीटर इथून.
Base camp.
बरोबर. आता सगळी जरा दमलेत, पाच पाच मिनिटाला ब्रेक घ्यायलो आम्ही आता. जाऊ दे, जेवढे शिस्तात होईल तेवढे करूया. तर मागं जरा डोंगर पण मोठे मोठे चालू झाले. हे मॅपवर बघितलं, हे बी हे जे म्हणजे बर्फाचेच डोंगर आहेत, बॅक साईडला बर्फ आहे. रात्रीचे आता तीन वाज झालेत.
पाऊस नाही चालले.
खालून धुकं कसं चालू आहे बघा, ते धुकं बरोबर आले सगळे.
हा, पाऊस पाऊस पडणार नाही म्हणजे.
नाही नाही, चाललंय म्हणलं, पाऊस नाही ना, ढगच नाही ना.
आता मोसम कसा होता बघा, लगेच दोन सेकंदात हे सगळं असं धुकं धुकं जमा झाले. हे बघा आता तर गार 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 गार. डेंजर होणार आहे पुढचा आता प्रवास आमचा. आता एकदम खडतर प्रवास आहे आता. पुढचा माहोल बघा झाकपूक झालाय, झाकपूक झाकपूक आले पुढे. कोणच नाही, आम्ही पाच जणच आहे फक्त. आमचे दोन मेंबर गेलेत पुढं, आम्ही चौघं पाच जणच राहिलेलो आहे. प्रत्येक दोन दोन मिनिटाला ब्रेक चालू आहेत आपल्या.
व्हिडिओ टाकला मी बघ तुला.
अब हालत बद से बदतर होती जा रही है. लई आता साडेचार किलोमीटर किती दिवस, अर्धा पाऊण तास जरा चालतोय, अजून साडेचार किलोमीटर दाखवते. कधी पोहोचणार आहे आपण काय माहीत. आणि प्लेन रस्ता देण्यात आलाय आता, असंच चढ सगळा चालू आहे.
बेस कॅम्प साडेचार.
बेस कॅम्प साडेचार साडेचार किलोमीटर आहे ना,
हम्म, त्याच्या पुढं नाही दोन.
त्याच्या पुढं आणि दी एक किलो दीड किलोमीटर आहे मेन मंदिर. आ टेंट पण बघायला मिळते, आपण इथं राहू शकतो टेंटमध्ये. दोनशे रुपये पर हेड घेतात ती. अब नाइट ट्रेक वर्स्ट से बहुत वर्स्ट हो गए मंदिर,
ते बघ, ते पक्के घर दिसतात ते बघ. नाही, पक्के घर दिसतात तिथे. काय ते
कारण आता वाजलेत साडेतीन, आल्या सगळ्यांना झोप.
दिसते का ते पक्के घर? लिंचोली ते लिंचोली किती लांब असेल?
बेस कॅम्प आपला चार किलोमीटरवर आहे अजून. काय प्लॅनिंग होते काही कळणार झाले. डोळे सगळ्यांचे झालेत लाल लाल.
आणि आता झोपायचे कॅम्प होते, ते पण कॅम्पवाले मग सगळे झोपले वाटतं. ते कॅम्प पण मिळायचं अवघड झाले. डेंजर झाले काम आता, शरीराची वाट लागल्या फार. आमचे दोन मेंबर पुढे गेले, ते पण अजून त्यांना पण अजून पोचायला दोन किलोमीटर अंतर आहे. त्यांचं मग काय डिसिजन होतं काय माहीत आता. त्यांची परिस्थिती आता कशी आहे. ते पण दमलेत बहुत भरपूर. अशी कॉल केलता, त्यांचे पण पाय चालना झाले आता. डेंजर झाले काम.
तंबू आहेत ते मला वाटते एम्प्टी आहेत.
फायनली आमचा डिसिजन झालाय की आता कॅम्पमध्ये झोपायचं, कारण का आता कोणाला चालणं झाले.
भाई, टेंट का क्या भाड़ा है?
तर टेंटमध्ये झोपायचं आहे आपल्याला.
कितने का?
टेंटचं लोकेशन बघू शकता, डेंजर आहे लोकेशन,
आणि एक आदमी का दो सौ बरोबर है.
डेंजर लोकेशन आहे. ठीक आहे, जरा आता काय दमलेत लोक, म्हणालेत की बस आपलं झोपायचंच आहे. ठीक है, अभी सो लेते हैं आज की, मतलब अभी साडेतीन बजे, काय एवढा प्रॉब्लेम नाही. थोडं आपण तीन चार तास झोपू शकतोय.
मेरे को एक बात बताओ, अभी इसमें कोई लेना
टेंट बघा, टेंट एकदम इकडे खाली दरीच आहे.
हाँ, दस दस बजे का प्लानिंग है हमारा.
आता काय दिसत नाही, सकाळी उठल्यावर दिसेल आम्हाला.
हाँ, यहाँ से दस बजे.
हे बघा कसलं कॅम्प आहे आपला. अरे, टेंट आहे, डेंजर आहे. फायनली आपण झोपलेलो आहे टेंटमध्ये.
त्याचा चेन बिन असेल तर लावून घेते, म्हणजे वार बीर येणार नाही.
रात्रीचे चार वाजलेत. मला कसं जास्त झोप लागला असं वाटत नाही. एक दोन तीन तास जरी झाले झोप तरी बरं होईल.
नसेल तर नुसतं असं दाबून काहीतरी दगड धोंडा ठेवता.
पर्वत दिसतील. मंजिल अभी बहुत दूर है. वाढलेले. फायनली मंदिर की सीढ़िया.